मनुष्य शिक्षण घेतो त्यावेळी त्याला अपेक्षा असते नोकरी मिळण्याची. नोकरी मिळाल्यानंतर चांगली मुलगी आयुष्यात यावी असं वाटते. मुलगी देखील आयुष्यात येते, त्यानंतर चांगले घर असावे, चांगलं झाल्यानंतर घराच्या दारात खेळणारे बाळ असावे, अशा प्रकारच्या विविध साखळीमध्ये मनुष्य बांधला जातो. पण शेवटी नशिबाच्या भरोशावर सर्व काही चालू असते. आपण आयुष्यात प्रत्येक वेळेला संकटाचा सामना करताना अनेक प्रसंग येऊन जातात. घरात सर्व सुखसुविधा असतात, पण काही जणांचे मन हे गुंतागुंत मनात ठेवून जीवनात आनंद शोधण्याचा प्रयत्न करत असते. पण जेव्हा मनात गुंतागुंत चालू असते तो व्यक्ती जीवनात कधीही आनंदी राहणे शक्य नाही. अशाच प्रकारचे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लासूर स्टेशन रोडवरील शिक्षक कॉलनीत शंकर आणि सारथी हे दोघे पती पत्नी राहत होते. पती शिक्षक म्हणून कार्यकाळ संपला त्यावेळी तो घरी थांबू लागला. आयुष्यात अपुऱ्या राहिलेल्या गोष्टी करण्यासाठी पत्नी सारथी आग्रह धरायची, पण शंकर हा दुर्लक्ष करायचा. आता वयाचा विचार करून वागायला पाहिजे असं त्याला वाटत होतं. पण पत्नीच्या मनात असलेल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ती कोणत्याही टोकाला जायची. पण मात्र तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शंकर याच्या आयुष्यात अशी रात्र आली की पत्नी सारथीबरोबर पलंगावर झोपल्यानंतर मध्यरात्री पत्नी सारथी उठली आणि पती शंकर याच्यावर तुटून पडली. शंकर बेसावध होता, त्याला काहीच कळाले नाही. ज्या पद्धतीने पत्नी सारथी तुटून पडली त्यावेळी पतीची अशी अवस्था झाली की भारतीच्या मनातील इच्छा तर पूर्ण झाली, पण मात्र तिच्यावर जेलची हवा खाण्याची वेळ आली. पती शंकर याच्या बाबतीत काय झाले होते ते आपण स्टोरीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सेवानिवृत्त शिक्षक शंकर याच्या जीवनातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लासूर स्टेशन परिसरात डोंडगाव रोडवर शिक्षक कॉलनी आहे. त्या ठिकाणी शिक्षक शंकर हे त्यांची पत्नी सारथीबरोबर गेल्या अनेक वर्षापासून राहत होते. तीस वर्षापूर्वी सारथी आणि शंकर यांचे लग्न झाले होते. लग्न झाल्यापासून शंकर आणि सारथी हे चांगल्या प्रकारे संसार करत होते. तीस वर्षाच्या काळात दोघांमध्ये संसार जरी सुखाचा वाटत असला तरी अनेक अडचणींचा सामना सारथी करत होती. घरामध्ये पैसा आहे परंतु घराला वारसदार नाही याची चिंता सारथीच्या मनात घर करून राहू लागली. इतरांचा संसार पाहून सारथीच्या मनात देखील आपल्या घरात बाळ जन्माला यायला हवे अशी इच्छा पती शंकर याच्याकडे बोलून दाखवायची. पण शंकर याने अनेक ठिकाणी रुग्णालयाच्या फेऱ्या मारल्या, पण त्या काही यशस्वी झाल्या नाही. त्यामुळे सारथी हिचा चेहरा नेहमी पडलेला दिसायचा. समाजामध्ये वावरताना तिला प्रत्येक वेळी वांझ म्हणून टोमणे कानावर पडायचे, पण ते तसेच मनात ठेवून सारथी चालायची. ईश्वराच्या मनात असेल ते होईल असं ती प्रत्येक वेळी म्हणायची. पती शंकर हा देखील अनाथ आश्रमातून एखादे बाळ घेऊ असं सारथीला सांगायचा.
पण आपल्या रक्ताचे बाळ हवे असा काहीसा हट्ट सारथी शंकर याच्याकडे करायची. त्यामुळे शंकर हैराण होऊ लागला. रोज विद्यार्थ्याच्या गराड्यामध्ये असलेला शंकर हा घरी आला की मुलांच्या आठवणीत दिवस पुढे ढकलायचा. सारथी मात्र प्रत्येक दिवशी मुलासाठी हट्ट धरू लागली. काही वेळा सारथी हिला शेजारी आणि माहेरचे लोक समजावून सांगायचे, पण माझ्या अडचणी इतरांना काय समजणार असं उत्तर सारथी मनातील मनात बोलत राहायची. शंकर आणि सारथीच्या लग्नाचे दिवस मुलांच्या आठवणीत गेले आणि काही दिवसांवर शंकर हे शाळेतून सेवानिवृत्त होणार होते. याच काळात त्यांची पत्नी सारथी हिला मनोरुग्णाचे झटके येऊ लागले. तिच्या मनात होते की पतीने माझी इच्छा पूर्ण केली नाही, आता वय झाले तरी देखील मी तयार आहे, पण पती माझ्याजवळ येत नाही असा मनातील मनात विचार करायची. कधी कधी तर पती शंकर याला जवळ येण्यासाठी भांडण करायची. पण सारथीच्या मनातील ताबा सुटत असल्याचे शंकर याच्या लक्षात आले होते. त्यामुळे त्याने काही दिवस सारथी हिच्यावर उपचार केले. त्यानंतर सारथी काही प्रमाणात नीट झाली होती. ज्या पद्धतीने तिची बडबड चालू होती ती आता काहीशी बंद झाली होती. काही कालावधीतच शंकर हे शाळेतून सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त झाल्यानंतर ते घरीच थांबू लागले. आता दिवसभर भेटत नसलेली बायको आता तोंडासमोर येऊ लागली. आयुष्य संपत आले तरी आपल्या घरात पाळणा हलला नाही, तुम्ही माझ्यासाठी आयुष्यात काय केले असे अनेक प्रकारचे प्रश्न सारथी शंकरला विचारू लागली. शंकर हा काही बोलत नव्हता, तो शांत राहायचा. सारथीच्या तोंडाला तोंड दिले तर अडचणी वाढतील असं शंकरला वाटू लागलं. एवढं सर्व काही घरात चालू होतं, पण अजूनही सारथीला आपल्या घरात पाळणा हलू शकतो असं वाटत होतं. त्यामुळे सारथी हे शंकरबरोबर झोपायची, पण दोघांच्या भेटीतून काही पुढे होईल याची शक्यता शंकरला वाटत नव्हती. तरी देखील पत्नी सारथी हिची इच्छा आहे म्हणून दोघांचे चांगल्या प्रकारे चालू होते. बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शंकर आणि सारथी एकाच पलंगावर झोपले होते. पहाटेच्या सुमारास पलंगावर झोपलेला पती शंकर दिसत नाही म्हणून सारथी घराच्या बाहेर आली. घराच्या बाहेर आल्यानंतर हौदामध्ये शंकरचा मृतदेह दिसून आला. त्यावेळी तात्काळ सारथीने रडायला सुरुवात केली. सारथीचे रडणे कानावर पडल्यानंतर शेजारचे लोक शंकर याच्या घराकडे धावून आले. शंकर याचा मृतदेह हौदाच्या पाण्यात बुडालेला दिसला. त्याचबरोबर त्याच्या डोक्याला जखमा देखील दिसून येत होत्या. त्यानुसार शिल्लेगाव पोलीस ठाण्यात फोन करण्यात आला. शिल्लेगावचे पोलीस हे घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ घटनास्थळी आले. घटनास्थळावर शंकरचा मृतदेह पाहिल्यानंतर हा खुनाचा प्रकार असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले.
त्यानुसार पोलिसांनी शंकर याचा मृतदेह बाहेर काढला व घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह पी एमसाठी पाठवण्यात आला. त्यानंतर शंकर याच्यावर अंत्यसंस्कार पार पडले. परंतु आता पोलिसांच्या डोक्याला हा नवीनच ताप झालेला होता. शंकर हे सेवानिवृत्त शिक्षक होते. त्यांचा खून कोण करेल अथवा कशासाठी करेल असे अनेक तर्क पोलीस काढत होते. त्यानुसार तर्क काढत असताना त्यांना शंकर याची पत्नी तिच्यावर संशय बळावू लागला होता. कारण शंकर याचा मृत्यू झाला असला तरी सारथीच्या चेहऱ्यावर काहीच हावभाव दिसत नव्हते. कोणत्याही प्रकारची निराशासुद्धा नव्हती. त्यामुळे पोलिसांनी भौतिक स्वरूपाचे पुरावे शोधण्याचा प्रयत्न केला. त्यानुसार त्यांनी शंकर याच्या खुन्याला शोधून काढल्याशिवाय शांत बसायचं नाही असं ठरवलं होतं. त्यानुसार सर्व तपास यंत्रणा त्यांनी देखील या प्रकरणात लक्ष घालायला सुरुवात केली. त्यावेळी पत्नी सारथीवर संशय आला होता. त्यानुसार पत्नी सारथी तिला पोलिसांनी ताब्यात घेतले. सारथी हिला ताब्यात घेतल्यानंतर पोलीसला सारथी शंकर आणि मी एकाच पलंगावर झोपलो होतो, पण अचानक मला काय झाले कळालेच नाही. जेव्हा सारथी बोलत होती त्यावेळी पोलिसांना सारथीच्या बोलण्यामध्ये भीती दिसून येत होती. काही वेळातच पोलिसांनी दरडावून बोलणे सुरू केल्यावर शंकर याच्या बाबतीत जे काही केले ते मी केल्याची कबुली सारथीने दिली. लग्न झाल्यापासून मूलबाळ होत नव्हतं म्हणून आमच्यात कायम भांडणे होत होती. घटनेच्या दिवशी म्हणजेच बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमच्यात कडाक्याचे भांडण झाले. पतीबद्दल माझ्या मनात प्रचंड चीड निर्माण झाली होती. तरी देखील आम्ही दोघे एकत्र झोपलो. त्यावेळी मनात असलेला राग, या रागातून शंकर आता माझ्या काहीच कामाचा नाही असं म्हणून सारथीने शंकर याच्या दगड घातला आणि त्याला आवाजसुद्धा बाहेर काढता आला नाही. जागीच शंकरचा मृत्यू झाला. आता जे काही झाले यातून वाचण्यासाठी सारथीने शंकरचा मृतदेह तसाच फरफटत घेऊन घरातच असलेल्या पाण्याच्या हौदात फेकून दिला, अशी कबुली तिने दिली. त्यानुसार पोलिसांनी आरोपी सारथीला अटक केली. आता सारथी हर्सुल कारागृहात असून ज्या पद्धतीने वयाचा विचार सारथी यांनी केला नाही, पत्नी जर अशा प्रकारे कृत्य करत असेल तर पतीवर कितपत विश्वास ठेवावा असाच प्रश्न या घटनेवरून समोर येतो. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा.